की त्यांनी शांतता ठेवावी. आत्ताच मी प्रसारमाध्यमामध्ये कागल आणि कागल तालुका बंद ठेवण्याची जी घोषणा केली आहे ती कृपया मागं घ्यावी. पुन्हा कुठल्या हेतूनं हा छापा घालण्यात आला हेही समजत नाही. मी सगळी कल्पना घेतल्यानंतर प्रसारमाध्यमासमोर खुलासा करीनच. त्यांनी सांगितलं होतं की 4 दिवसात मुश्रीफांच्यावर ईडीची कारवाई होणार आहे. अशा पद्धतीनं नाउमेद करण्याचं काम हे जे चाललेलं आहे ते अतिशय गलिच्छ राजकारण आहे. आता किरीट सोमय्या म्हणतात की अस्लम शेख म्हणजे विशिष्ट जाती धर्माच्या लोकांना टार्गेट करायला ठरवले का काय? आज सकाळपासून माझ्या घरावर, माझ्या नातेवाईकांच्या घरावर, त्यानंतर माझ्या मुलीच्या घरावर ईडी यांनी छापे घातल्याचे समजते. मी काही कामाच्या निमित्ताने बाहेर असल्यामुळं फक्त दूरध्वनीवरनं ही मला बातमी समजलेली आहे. आणि कारखाना, निवासस्थान, सगळी नातेवाईकांची घरं ही तपासणीचं काम सुरू आहे. सर्व माझ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती अशी आहे की त्यांनी शांतता ठेवावी. आत्ताच मी प्रसारमाध्यमामध्ये कागल आणि कागल तालुका बंद ठेवण्याची जी घोषणा केली आहे ती कृपया मागं घ्यावी. त्या सरकारी अधिकाऱ्यांना आपण संपूर्णपणानं सहकार्य करावं एवढी विनंती करतो. कुठलाही दंगा धोपा किंवा कायदा सुव्यवस्था अडचण असं कोणतीही कृत्य माझ्यासाठी आपण करू नये अशी माझी विनंती आहे. यापूर्वी सुद्धा 1.5-2 वर्षापूर्वी अशा प्रकारचे छापे पडलेले होते. सगळी माहिती केंद्रीय यंत्रणांनी घेतलेली होती. पुन्हा कशासाठी हा छापा घालण्यात आलेला आहे याची काही मला माहिती नाही. वास्तविक 30-35 वर्षाचं माझं सार्वजनिक जीवन हे सगळ्या लोकांच्या समोर आहे आणि त्यामुळं 1.5-2 वर्षामध्ये सुद्धा जी कारवाई झाली त्यातून काही निष्पन्न झालं नव्हतं. पुन्हा कुठल्या हेतूनं हा छापा घालण्यात आला हेही समजत नाही. मी सगळी कल्पना घेतल्यानंतर प्रसारमाध्यमासमोर खुलासा करीनच, परंतु तोपर्यंत सर्व कार्यकर्त्यांनी शांततेनं मी आवाहन करतो. 4 दिवसापूर्वी कागल तालुक्याचे एक भारतीय जनता पक्षाचे नेते यांनी दिल्लीमध्ये अनेक वेळा चकरा मारून माझ्यावर कारवाई करावी असे प्रयत्न त्यांनी सुरू ठेवलेले होते. त्यांचे कार्यकर्त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना अतिशय जबाबदारीने मी सांगतो, त्यांनी सांगितलं होतं की 4 दिवसात मुश्रीफांच्यावर ईडीची कारवाई होणार आहे. अशा पद्धतीनं नाउमेद करण्याचं काम हे जे चाललेलं आहे ते अतिशय गलिच्छ राजकारण आहे. कारण जर आपल्याला राजकारणामध्ये अशा पद्धतीने जर कारवाई होणार असतील तर याचा सर्वत्र निषेधच झाला पाहिजे. पहिल्यांदा नवाब मलिक झाले, आता माझ्यावर कारवाई होणार आहे. आता किरीट सोमय्या म्हणतात की अस्लम शेख, म्हणजे विशिष्ट जाती धर्माच्या लोकांना टार्गेट करायला ठरवले का काय, अशी शंका मला यामधून निर्माण होते.